मी Arun Ghodke, Shivchintan. शेतकऱ्यावरील सर्वात मोठे संकट म्हणजे दुष्काळ. इसवी सन 1630मध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा दुष्काळ पडला होता. सारा देश त्याने व्यापलेला होता आणि म्हणून त्याला थोरला दुष्काळ असे म्हणत असत. त्याचे वर्णन समकालीन काव्य शिवभारतमध्ये कवींद्र परमानंद यांनी करून ठेवलेले आहे. याशिवाय बादशाहनाम्यातही उल्लेख आढळतो तो असा: भाकरीच्या तुकड्याला लोक स्वतःला विकून घ्यायला तयार होते, पण विकत घेणारा कोणीही नव्हता. दारिद्र्य एवढे सिगेस पोचले होते की माणसे माणसांना खाऊ लागली. असेच वर्णन शिवभारत या ग्रंथामध्ये अध्याय क्रमांक 8मध्ये केलेले आहे. समर्थ रामदासांनी वर्णन केले ते असे: कित्येक मृत्युमुखी पडले तथापि मार्गेच चालेना, भिक्षा मागता मिळेना अवघे भिकारी जना, काय म्हणावे किती एक ग्रामेची ती ओस झाली, पिके सगळी धान्य नाना बुडाली, जन बुडाले बुडाले पोटविन गेले, बहु कष्टले कष्टले कित्येक मेले, विसा लोकात एकची राहिले तेने उदंड उदंड दुःखच सहले. तर संत तुकाराम महाराजांनी या दुष्काळाचे वर्णन केले ते असे: दुष्काळे आटिले द्रव्य नेला मान, स्त्री एकी अन्न अन्न करिता मेली, लज्जा वाटे जीवा त्रासली या दुःखे, व्यवसाय देखे तुटी येता. अगदी गुजरात ते गोवळकोंडा हा सारा प्रदेश म्हणजे एक मोठी स्मशानभूमीच बनली होती, अशी नोंद तत्कालीन इंग्लिश रेकॉर्डमध्ये सापडते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.